आज माघ पौर्णिमेनिमित्त Bhadgaon तालुक्यातील कनाशी येथे भाविकांची मांदियाळी लोटली होती. या पार्श्वभूमीवर दिनांक पंधरा फेब्रुवारी व दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी खिचपुरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. कनाशी तालुका Bhadgaon येथे दिनांक पंधरा फेब्रुवारी व दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दोन दिवशी खिचपुरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या दोन दिवसीय कार्यक्रमात पहिल्या दिवशी मंगल अभिषेक, गीतापाठ, श्री पंच अवतार उपहार महोत्सव, धर्मसभा, पालखी शोभायात्रा, भजन संकीर्तन व दुसऱ्या दिवशी मंगल अभिषेक, गीतापाठ, स्वागत समारंभ, धर्मसभा, ईश्वरानुसार विधी, खिची परी महोत्सव, भजन पूजन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असल्याचे व या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी कवीश्वर कुलाचार्य महंत खामनीकर बाबा कनाशी व कनाशी गावकरी म्हणून उद्योजक हर्षल पाटील यांनी आज दिनांक बारा फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता आवाहन केले आहे.
बाबा दंडवत प्रणाम.
धन्यवाद.
बाबा, कनाशी येथे खिचपुरी महोत्सवाचे आयोजन केले, नेमकी याची व्याप्ती काय आणि आपण भाविकांना काही आव्हान करणार का?
पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचे श्री गुरु श्री गोविंद प्रभूंनी स्वामींच्या शिष्य असलेल्या सादाईसांना सुमारे आठशे वर्षापूर्वी आपल्या मुखातली दाढ प्रसाद म्हणून दिली. ती या महानुभाव पंथ परंपरेने आजतागायत जोपासलेली आहे आणि आपल्या या खामनीकर पिढीमध्ये परशुराम व्यासांपासून आजतागायत ती दाढ आमच्या परंपरेने जतन केलेली आहे. तर श्री गोविंद प्रभूंना जेव्हा उदरव्यथेचा त्रास होता त्यासाठी वा आबाईसांनी वाजेश्वराला नवस केला होता की आमच्या देवाचं उदरव्यथा थांबू दे, मी खिचपुरीचा उपहार करेन. आणि चार आठ दिवसानंतर श्रीप्रभू म्हणाले की माझं पोट दुखणं थांबलं, तू आता नवस कबूल केलेला कर. आणि मग श्रीप्रभूंनी आवडीपूर्वक ती खिचपुरी ग्रहण केली. खिचपुरी म्हणजे खीरपुरी, अनेक पदार्थ एकत्र करून त्याची केलेली खीर आणि पुरी असा पदार्थ श्रीप्रभूंनी प्रसन्नतेने स्वीकार केला. श्रीप्रभूंच्या आवडीचा पदार्थ म्हणून ज्या परंप या परंपरेमध्ये जो श्री गोविंद प्रभूंचा जो मूर्तिनिष्ठ प्रसाद आहे त्या श्रीप्रभूंच्या या प्रसादाच्या निमित्तानं त्या श्री गोविंद प्रभूंना हा उपहार दाखवण्याची दर तीन वर्षाची परंपरा आहे. आणि मग त्या निमित्तानं हा खिचपुरी महोत्सव संपन्न केला जातो. आणि मग हा सोहळा संपन्न करण्यासाठी महानुभाव पंथातल्या सर्व आचार्यगणांना निमंत्रित केलं जातं आणि सर्वांना देवाला प्रार्थना कर करायला लावल्या जाते. सर्वांच्या प्रार्थनेतून देव या ठिकाणी या दाढ विशेषाच्या माध्यमातून प्रत्यक्षात श्री प्रभू गोसावी आणि श्री चक्रधर स्वामी हा उपहार स्वीकार करतात अशी श्रद्धा आहे. आणि त्यासोबतच अनेक भाविकांनाही या ठिकाणी आव्हान केलं जातं, बोलावलं जातं आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्वांच्या प्रार्थनेच्या बळाने देवाला प्रार्थना करून हा उपहार दाखविण्यात येतो. आणि त्यासोबतच या स-, या निमित्तानं या संदर्भामध्ये लोकांना त्याचं ज्ञानप्रबोधन केलं जातं, धर्मप्रबोधन केलं जातं आणि त्यासोबतच समाजाचं प्रबोधनही व्हावं हा उद्देश या कार्यक्रमाच्या माध्यमातून आहे. तर यावर्षी दोन हजार तेराला हा कार्यक्रम संपन्न झाला होता, त्यानंतर मध्यंतरी खंडित झाला, मध्ये अनेक समस्या निर्माण झाल्यामुळे हा कार्यक्रम होऊ शकला नाही. पण यावेळेस पंधरा आणि सोळा फेब्रुवारी रोजी दोन हजार पंचवीस पंधरा आणि सोळा फेब्रुवारी रोजी हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात थाटामाटामध्ये संपन्न होतो आहे. संपूर्ण गावाचाही उत्साह आहे, अनेक भक्तजनांचा उत्साह या कार्यक्रमासाठी आहे. आणि महानुभाव पंथातले सर्व आदरणीय आचार्यगण, ज्येष्ठ श्रेष्ठ संत महंत, त्याचप्रमाणे परिसरातले राजकीय नेत्यांनाही आमंत्रित केलेलं आहे. सर्व या ठिकाणी उपस्थित होतील. पंधरा तारखेला तसा कार्यक्रम चौदा तारखेपासून सुरुवात होतो आहे. चौदा तारखेला नांदणीच्या मंदिरामध्ये पंचावतार उपहार संपन्न होईल, तिथे ध्वजारोहण होईल आणि पंचावतार उपहार संपन्न होईल. त्याचसोबतच दिनांक पंधरा रोजी शनिवार दिनांक पंधरा रोजी मंदिरामध्ये ध्वजारोहण संपन्न होऊन त्या ठिकाणी कन्हैयालाल बाबाच्या मंदिरामध्ये पंचावतार उपहार संपन्न होईल. दुपारी भोजन प्रसाद होऊन तीन वाजता एक धर्मसभा, छोटेखानी धर्मसभा आयोजित केलेली आहे. त्या धर्मसभेमध्ये अनेक वक्ते त्या ठिकाणी प्रबोधन करतील, भक्त लोकांना ज्ञान ज्ञानाचं सिंचन होईल. त्यासोबतच रात्री आदरणीय किंत चिंतनीजनक, त्याचप्रमाणे महानुभाव पंथाचे एक प्रसिद्ध व्याख्याते आणि महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार ज्ञानबा तुकाराम पुरस्कार प्राप्त वक्ते आदरणीय श्रद्धेय बाभुळगावकर बाबा शास्त्री यांचंही प्रवचन होईल. त्यासोबतच रात्री त्यांचं प्रवचन झाल्यानंतर रात्री महंत श्री कळमकर बाबांचं कीर्तन होईल. सोळा तारखेला सकाळी देवाला प्रातःकाळी स्नान स्नान होऊन पारायण होईल, त्यानंतर गीतापाठ होईल आणि त्यानंतर धर्मसभा संपन्न होईल. त्या धर्म धर्मसभेमध्ये महानुभाव पंथातले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आचार्यगण उपस्थित राहतील. अनेक विद्वानांचं त्या ठिकाणी प्रबोधन होईल. अशा प्रकारे हा कार्यक्रम संपन्न होऊन दुपारी महाप्रसाद म्हणजे खिचपुरीचा उपहार होईल आणि नंतर एक वाजता महाप्रसाद होईल. महाप्रसादाचं आयोजन सर्वांसाठी केलेलं आहे. सर्वांना, सर्व भक्तगणांना, परिसरातल्या सर्व भाविकांना मी आवाहन करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं, कार्यक्रमामध्ये धर्मलाभ प्राप्त करून घ्यावा. ज्ञानाचं ज्ञान प्रबोधन जे होणार आहे ते ज्ञानाचं श्रवण करावं आणि महाप्रसाद स्वीकार करावा.
दंडवत.
धन्यवाद.
हर्षलभाऊ, कनाशी गावकरी म्हणून आपण काही अ, खिचपुरी महोत्सवानिमित्त काही आवाहन करणार का?
खऱ्या अर्थानं खिचपुरी महोत्सव हा श्री क्षेत्र कनाशी गावात परंपरेनं श्री खामणीकर पिढीच्या कुलवंदनाच्या जतनाग्रस्तव व त्या खामणीकर पिढीचं एक खिचपुरी महोत्सव हा धर्मसोहळा जो आम्ही समजतो, तो धर्मसोहळा या दिनांक पंधरा आणि सोळा फेब्रुवारी रोजी श्री क्षेत्र कनाशी गावात या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्या धर्मसोहळ्याच्या निमित्तानं या धर्मसोहळ्यात सर्व महानुभाव पंथातील ज्येष्ठ श्रेष्ठ धर्माचार्य, आचार्य प्रवर, सर्व संत, महंत, भिक्षुक यांची देखील या ठिकाणी श्री क्षेत्र कनाशीच्या या पुण्यपावन भूमीत मांदियाळी या ठिकाणी खऱ्या अर्थानं दिसेल. आणि त्या अनुषंगाने महानुभाव पंथातील सर्व जे महानुभाव पंथाला मानणारे भक्तजन आहेत त्यांनी या ठिकाणी या खिचपुरी महोत्सवाचा लाभ घ्यावा आणि त्या अनुषंगाने श्री क्षेत्र कनाशी गावातील सर्व ग्रामस्थ या गौरवास्पद सोहळ्यासाठी अतिशय उत्सुक आणि त्या सोहळ्याच्या जय्यत तयारी त्या ठिकाणी लागलेली आहेत. निश्चितच हा सोहळा श्री क्षेत्र कनाशी गावाच्या गौरवाचा आणि मानाचा तुरा म्हणून या ठिकाणी ओळखला जाईल अशी ख्याती या खिचपुरी महोत्सवाची आपल्याला आदरणीय बाबाजींनी सांगितलेली आहे. त्या अनुषंगाने हा कार्यक्रम कसा या ठिकाणी आपल्या यशोनीतीस नेता येईल त्या अनुषंगाने सर्व गावकरी या ठिकाणी यथोचित प्रयत्न करणार आहेत आणि त्यासाठी सर्व गावकरी या ठिकाणी संत, महंत, भिक्षुक, वासनिकांसह कटिबद्ध आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.